नमस्कार, आपलं सर सर्वांचं Maharashtra Bhumi मध्ये सहपरिवारामध्ये सहर्ष स्वागत. तर आज आपण नवीन उद्योजक यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचा व्यवसाय गाय पालन हा व्यवसाय एक आहे आणि शेडनेट हा एक व्यवसाय आहे. त्यांनी कुठकुठले पिके जे शेडनेटमध्ये घेतलेले आहेत ते विचारण्यासाठी आज आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
शामराव अमृतराव नागवडे, माजी सरपंच, बाभुळसर बुद्रुक.
सर, तुमचा मुलगा हा आता शेडनेटचा व्यवसाय करत आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पिकं घेत आहे, तर त्याबद्दल तुम्हाला तुमच्या मुलाविषयी काय वाटतं?
आणि आनंद वाटतो, कारण कसं आहे, थोडी शेती कमी असल्यामुळं चांगलं हा पर्याय निवडला, त्याच्यामुळे समाधान वाटतं.
आणि तुम्ही जे आणि तुमचा मुलगा हा व्यवसाय करत आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही त्याच्या पाठीशी उभा आहेत का?
नक्कीच, त्यांना गायडन्स करतो आपण थोडंफार.
आणि त्याला म्हणजे तुमच्या मुलाला काय गरज पडली तर तुम्ही त्याबरं काही मदत करता का त्यासला?
हो, करतो ना.
आता त्यांना जो Maharashtra Bhumi ने जो पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, समाधान आहे, आनंद आहे, आनंद आहे.
म्हणजे तुमचं म्हणणे आहे की नवीन नवीन उद्योजकांना Maharashtrachi Bhumi जे पुरस्कार देतात त्याबद्दल तुम्ही खूप प्रसन्न आहात.
समाधानी आहोत.
सर, आपलं नाव?
ज्ञानेश्वर शामराव नागवडे.
सर, आपलं शिक्षण?
मी 12वीपर्यंत शिक्षण झालं माझं.
सर, आपलं जो हे शेडनेटचा व्यवसाय आहे ह्या कुठल्या गावामध्ये आहे?
हा बाभुळसर बुद्रुक, शिरूर तालुका, पुणे जिल्ह्यामध्येच.
तर तुम्ही हा शेडनेटचाच व्यवसाय का निवडला आहे?
आता काय होतं, शेतकरी असल्यामुळे ना शेती समजा कमी असेल तर या थोड्या उत्पन्नात, थोड्या क्षेत्रात चांगलं उत्पन्न मिळतं, त्यामुळे शेडनेटचा व्यवसाय निवडला.
आता तुम्ही जे हे पीक कुठलं लावलेलं आहे?
आता मी कलर ढोबळी मिरचीचं पीक लावलेलं आहे, 10 गुंठे क्षेत्रामध्ये कलर ढोबळी मिरची.
मी पहिलंच ऐकलंय की कलर ढोबळी मिरची.
हा.
पहिले मला फक्त माहित होतं की हिरवीच ढोबळी मिरची असते, तर तुम्ही जे म्हणताय कलर मिरची, ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
त्यात साईज बऱ्यापैकी मोठी असते आणि कलर येतो त्याला लाल आणि पिवळा, तर तो विदेशात पण चालतो आणि दिल्लीला वगैरे चांगलं मॉलला वगैरे माल चालतो तो.
आणि कलरचं जे तुम्ही हे म्हणताय ढोबळी मिरची, तर ह्याला रेट कसा भेटतो मार्केटमध्ये?
रेट जर भेटला तर एक 50 रुपयेपर्यंत पण येतो कमीत कमी आणि वाढून मग 200-250 रुपये किलोपर्यंत पण जाऊ शकतो. पण सरासरी 100 रुपये जरी पडला तरी आपल्याला परवडतं मग ते.
पण जे डुबळी मिरची कलर आहे त्याला तुम्ही इंजेक्शन मारून कलर करता का?
नाही नाही नाही, ते नॅचरली कलर होतो, ते रोपच कलरमध्ये असतात. रोप लावतानाच कलरचे लावावं लागतात. पार्टिशनमध्ये इकडे आता लाल लावली, त्या साईडला पिवळे लावलेले आपण, तो त्याच पद्धतीने कलर येणार. आधी हिरवी असते, त्याचं ज्यावेळेस परिपक्व होते त्यावेळेस कलर येतो त्याला.
आणि तुम्ही जे हे पीक किती लावलेलं आहे डुबळी मिरचीचं आता?
आता 2700 रोपं बसलेत आपले 10 गुंठे क्षेत्रामध्ये.
2007 2700 बसलेला आहे.
700, 2700. रोप, हा रोप.
आणि तुम्ही जे हे रोपांना औषध कुठली मारता?
औषधं काही रेग्युलरमध्ये असतात आणि इकोला ट्रीटमेंटचं घेतो ना आम्ही, त्यामध्ये थोडं फक्त इकोला कंपनीचे त्याचे रिझल्ट चांगले आहेत ह्या पिकासाठी. शिंदे साहेबांची इकोलाचे वापरतो तर चांगले रिझल्ट आहेत.
ओके. आणि तुम्ही, मी आता बाहेर येताना तुमच्याकडे बघितलं की तुमचं जे गायांचा व्यवसाय हा एक मोठा व्यवसाय आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
गायांचा व्यवसाय आता मी आधी स्टार्टला कंस्ट्रक्शनचा व्यवसाय करत होतो, त्यामुळे नंतर आता शेती निवडली, ह्याच्यात चांगलं उत्पन्न भेटतं आणि जोडधंदा म्हणून गायांचं उत्पन्न चांगलं राहतं. शेणखत होतं शेतीला, त्यामुळे मग दोन्ही चांगलं पडतं.
आता तुम्ही शेणखत होता म्हणतात, तर तुम्ही जे हे आता पीक घेतलंय ह्याला तुम्ही शेणखत ते टाकलेलं आहे का तुमच्या?
हो, टाकतो, दरवर्षी टाकतोच.
म्हणजे दरवर्षीप्रमाणे तुम्ही ते शेणखत ह्याला टाकतच आहात?
टाकतो, घरचं शेणखत असतं, टाकतो दरवर्षी.
आता जे तुम्ही हा पीक लावलेला आहे तर मिनिमम ह्या पिकाचं उत्पन्न किती दिवसामध्ये निघतं?
आता लावल्यापासून 3 महिन्यानंतर आपल्याला हे तोडायला येतं पीक लावल्यापासून, आणि 3 महिन्यांनी तोडायला आल्यानंतर एक 6 महिन्यापर्यंत चालू शकतो. जर प्लॉट चांगला टिकवला आपण तर 6 महिने उत्पन्न चालतं.
ओके, धन्यवाद सर. तर तुम्हाला जो आता महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने जो पुरस्कार जाहीर झाला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
महाराष्ट्र भूमीने आमची दखल घेतली, आता शेती आम्ही व्यवसाय करतो, तुम्ही दखल घेतली त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवादच. म्हणजे
आणि जो तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे तो तुम्ही कुणाला प्राधान्य करणार आहे?
तर पुरस्कार तसं पाहिलं तर सगळ्या मित्रांचं सहकार्य आणि आई वडिलांचे आशीर्वाद त्यांनाच मी समर्पित करेन.
ओके, धन्यवाद. सरांचं म्हणणे आलं की जे मला पुरस्कार जाहीर झालेला आहे ते मित्र आणि आई वडील यांना मी प्राधान्य करणार आहे. तर तुम्ही जे शेडनेट केलेलं आहे तर ह्याच्यामधनं शेतकऱ्यांना काय निरोप देणार आहात?
क्षेत्र जर कमी असेल तर हा पर्याय चांगला आहे. कमी क्षेत्रात आपल्याला जास्त क्षेत्राचं उत्पन्न मिळू शकतं आणि उत्पन्न चांगल्या पद्धतीचं, क्वालिटी राहते, गिराईक राहतं, मार्केटला चालतो माल चांगला.
आता जे आपले मित्र आणि जे आता आपले जे महाराष्ट्र भूमीचं जे बघत आहेत तर जे प्रेक्षकांना तुम्ही कुठला व्यवसाय निवडण्यासाठी सांगताल?
तर दूध व्यवसाय मी करतो तो तर चांगलाच आहे, पण आता सध्या रेटचं वगैरे कमीच आहेत, रेट परवडत नाही दुधात. पण हा व्यवसाय शेती म्हणून चांगला आहे, कमी क्षेत्रात चांगलं उत्पन्न आणि थोडंसं वेगळं, त्यामुळे मनाला एक काम करायला चांगलं वाटतं. चांगला व्यवसाय हा करा, शेती करणाऱ्याला चांगला व्यवसाय आहे.
आज आपण महाराष्ट्राच्या भूमीच्या चॅनल कडून जे नवीन उद्योजकांना भेटण्यासाठी येत आहोत, तर आज आपल्याला उद्योजक हे नवीनच भेटलेले आहेत की लाल आणि पिवळी हे ढोबळी मिरची तयार करत आहेत आणि मार्केटला पोहोचवत.